नमस्कार, मी संयोगिता आणि Pimpri Chinchwad Bulletin मध्ये सगळ्यांचं स्वागत. पुणे महापालिकेची संभाव्य प्रभाग रचना आपल्या मर्जीनुसार व्हावी यासाठी महायुतीतील तिन्ही घटक पक्षांनी जोरदार प्रयत्न सुरू केल्याचं चित्र राजकीय वर्तुळात दिसतंय. या तिन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांकडून महापालिकेतील उच्च पदस्थ अधिकाऱ्यांनी दिलेल्या प्रेमळ संपर्कांमुळे तणावाचं वातावरण निर्माण झाल्याची चर्चा आहे. महाशक्तीचा प्रभाग रचनेवर असलेला वरदहस्त पाहता विरोधकांनी आक्रमक भूमिका घेऊन थेट राज्यपालांकडे तक्रार करण्याचा निर्णय घेतलाय. या सर्व घडामोडींमुळे प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा तातडीनं नगर विकास विभागाला सादर करण्याच्या हालचाली महापालिकेने सुरू केल्याचं समजतंय. पुणे महापालिकेच्या प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा अंतिम टप्प्यात आलाय. राजकीय हस्तक्षेपामुळे हा आराखडा अंतिम करण्यास विलंब होतोय. महापालिका वर्तुळात याची चर्चा आहे. महापालिकेच्या 2017च्या प्रभाग रचनेच्या आसपास त्यावेळेची प्रभाग रचना कायम ठेवण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. मात्र राज्यातील सत्तांतरानंतर महायुतीच्या उदयामुळे या आराखड्यावर त्याचा परिणाम झालाय. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि शिवसेना एकनाथ शिंदे या तिन्ही पक्षातील नेत्यांकडून आपल्याला सोयीची प्रभाग रचना करण्यासाठी धरलेल्या हट्टामुळे महापालिकेतील अधिकारी आता बेजार झाले आहेत.